कोकणात कोकणी निसर्गाचा ज्यांना सहवास पाहिजे त्यांच्यासाठीच काल आम्ही एक प्रॉपर्टी लॉन्च केली आणि ती प्रॉपर्टी आज आपण कंटिन्यू करत आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आपल्या चॅनलवरती बऱ्याचशा गोष्टी या प्रॉपर्टीबद्दल जाणून घेतल्या आणि काही राहिलेल्या डिटेल्स आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे ही व्हिडिओ तुम्हाला आज पुन्हा पाहून या प्रॉपर्टीच्या सविस्तर माहिती जाणून घ्यावी लागेल. ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आम्ही या दाखवणार आहोत या प्रॉपर्टीचा एरियल व्ह्यू आणि तो नक्की तुम्ही मिस करू नका. ही फक्त एक प्रॉपर्टी नाही तर लाईफस्टाईल स्टेटमेंट जी फक्त आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहे आणि ती पुढे पाहण्यासाठी आपण जाऊयात. पण अजून तुम्ही आपल्या या we are Kokan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आम्हाला फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामवरती सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. चॅनल सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवरती क्लिक करायला सुद्धा विसरू नका, कारण की अशाच तुमच्या स्वप्न पूर्ण करणाऱ्या प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी दर आठवड्याला आणत आहोत. एकशे एक गुंठ्याची फुल्ली डेव्हलप्ड असलेली ही प्रॉपर्टी आणि या प्रॉपर्टीमध्ये आर सी सी कन्स्ट्रक्शन असलेला तीन हजार सहाशे square foot built up area असलेला बंगलो, फोर बी एच के असा हा बंगलो आहे. एंट्री करताच तुम्हाला प्रॉपर इंटिरियर केलेले या ठिकाणी पाहायला मिळेल. आपण आता एंटर करत आहोत आपल्या या हॉलमध्ये. मोठे आणि स्पेशियस असे हे हॉल आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि त्यातसुद्धा वुडनमध्ये त्यांना ग्रिलसुद्धा दिलेले आहेत. फुल्ली फर्निश असा हा बंगलो या जमीन मालकांनी सेल करण्यासाठी आमच्याकडे दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही घेत असताना या सर्व गोष्टी तुम्हाला या बंगलोमध्ये जशा आहेत तशाच तुम्हाला पाहायला मिळतील. विंडोच्या शेजारीच बसण्यासाठी सिटआउटसुद्धा दिलेले आहेत. हॉलला लागूनच किचन आणि डायनिंग एरिया आहे. ग्राउंड फ्लोअरला असलेला हॉल आणि स्पेशियस असं डायनिंग आणि किचन एरिया तुम्हाला पाहायला मिळतो. वेल मेंटेन अशी ही प्रॉपर्टी आहे. ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला जाणवतच असेल. किचनमधून पुढे गेल्यानंतर एक बेडरूम आहे. त्या बेडरूमला बॅक साईडला जाण्यासाठी सुद्धा डोअर दिलेला आहे. तसेच विंडो आणि ए सी सप्लायसुद्धा या ठिकाणी त्या बेडरूममध्ये आहे. हे एक कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. तिथून आपण या स्टेअरने फर्स्ट फ्लोअरला जाणार आहोत. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला स्पेशियस असं आणखीन एक बेडरूम पाहायला मिळेल. ग्राउंडला आपण हॉल, किचन आणि कॉमन टॉयलेट बाथरूम त्याचप्रमाणे एक बेडरूम पाहिले. आता आपण पहिल्या मजल्यावरती आल्यानंतर मास्टर बेडरूम या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल.
हे संपूर्ण स्ट्रक्चर आर सी सीमध्ये आहे आणि तीन हजार सहाशे स्क्वेअर फूटचा बिल्टअप एरिया असलेला हा बंगलो आहे. या आर सी सी बंगलोमध्ये चार बेडरूम्स आहेत. त्यापैकी तीन मास्टर बेडरूम असून प्रत्येक बेडरूमला व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि सिटआउट दिलेले आहेत. तसेच स्पेशियस असे बाथरूमसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. लक्झरियस असे इंटिरियर ह्या ठिकाणी तुम्हाला दिसून येते. त्याचप्रमाणे फ्लोरिंग टाईल्स असेल किंवा फर्निचर असेल हे प्रॉपर मेंटेन ठेवलेले आहे. मगाशीच म्हटल्याप्रमाणे सर्व विंडो ह्या वुडनमध्ये असून त्यांना सेफ्टी ग्रिलसुद्धा दिलेले आहेत. शेवटचा मास्टर बेडरूम हा खूपच स्पेशियस आहे. त्यामध्ये सुद्धा फर्निचर हे केलेले या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. या बाथरूममध्ये बाथटब हे सुद्धा दिलेले आहेत. फुल्ली फर्निश असलेला हा बंगलो तुम्ही जर ही प्रॉपर्टी परचेस केलात तर तुम्हाला स्वतंत्र असा वापरायला मिळू शकतो. पुढे आपण या प्रॉपर्टीमध्ये असलेली दुसऱ्या दोन बिल्डिंग्स पाहणार आहोत, ज्यामध्ये बारा प्लस चार असे रूम्स आहेत. हॉल, किचन आणि चारही बेडरूम्स पाहिल्यानंतर आपण वरती आलो तर या ठिकाणी तुम्हाला स्पेशियस असे टेरेस पाहायला मिळते. सोलार सिस्टीमचा वापरसुद्धा या ठिकाणी केलेला आहे. तसेच ओव्हरहेड वॉटर स्टोरेज टँकसुद्धा या बंगलोला दिलेली आहे आणि तीही स्वतंत्र आहे. तसेच ग्राउंडला तुम्हाला छोटा कॉन्फरन्स हॉल किंवा ऑफिस स्पेस पाहायला मिळेल. या बंगलोच्या शेजारीच बारा रूम्स असलेली एक बिल्डिंग आहे, ज्यामध्ये एकूण बारा ए सी आणि नॉन ए सी रूम्स आहेत, जे आपण रेंटवरती देऊ शकतो. कारण की कोकणात टुरिझम हे वाढत आहे. स्पेशियस असे हे रूम्स आहेत. हे सर्व रूम्स प्रॉपर मेंटेन ठेवलेले आहेत. आताच आपण जो बंगलो बघितला तो तीन हजार सातशे स्क्वेअर फूटचा रेसिडेन्शियल बंगलो आहे. त्याच्याच बाजूला असलेल्या कमर्शियल एने असलेली प्रॉपर्टी पाहत आहोत. इथूनच आपण वरती टेरेसवर जाण्यासाठी सुद्धा स्टेअर दिलेली आहे. स्टेअरमधून आपण वरती गेल्यानंतर मोठा टेरेस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे सोलार सिस्टीम आणि वॉटर स्टोरेज टँकसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे आणि तीसुद्धा स्वतंत्र आहे. ती या बारा रूम्स असलेल्या बिल्डिंगसाठीच आहे. या बिल्डिंगमधून तुम्हाला निसर्गाचा एक उत्तम असा व्ह्यू पाहायला मिळतो, जो एक व्हॅल्यू व्ह्यू आहे.
चार रूम असलेले आणखीन एक लॉजिंग याच प्रॉपर्टीमध्ये आहे. स्पेशियस असा वेटिंग रूम आणि मगाशीच पाहिल्याप्रमाणे एकूण चार कोकणात येणाऱ्या टुरिस्टसाठी ए सी व नॉन ए सी रूम्स आहेत. दोन्ही कमर्शियल बिल्डिंगच्या मध्येच रेस्टॉरंटसुद्धा आहे, ज्या ठिकाणी ऑथेंटिक फूडसुद्धा सहज मिळते. या प्रॉपर्टीचा एकूण एरिया आहे एकशे एक गुंठा. सतरा पॉईंट पन्नास असा कमर्शियल एन ए असलेला, त्याचप्रमाणे अकरा पॉईंट पन्नास असा रेसिडेन्शियल एन ए असलेले दोन प्लॉट्स आहेत. त्याचप्रमाणे चौतीस गुंठे व अडतीस गुंठे असे दोन ॲग्रिकल्चर प्लॉट असे एकूण मिळून चार प्लॉट्स असून हे एकाच मालकाच्या नावावरती आहेत. अशी ही एकशे एक गुंठ्याची प्रॉपर्टी आणि या प्रॉपर्टीमध्ये असलेली सर्व झाडे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला आंबा साठ, काजू साठ, कोकम पंचवीस, फणस पाच, आवळ्याची पंधरा, चिकूची दहा, पेरूची दहा, नारळ पन्नास तसेच अननस, जाम व इतर फळांची झाडे पाहायला मिळतील. तर अशा या फुल्ली डेव्हलप आणि वेल मेंटेन असलेल्या कमर्शियली आणि रेसिडेन्शियल प्रॉपर्टीची किंमत आहे पाच करोड रुपये. तर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करा आणि प्रीमियम असलेल्या या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही आपली इन्व्हेस्टमेंट करा. या प्रॉपर्टीच्या डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पाहायला मिळतील. आमच्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.